रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकारणात आपली ओळख निर्माण करण्याच्या दिशेने प्रयत्नशील, फरीदखानवाडीतील प्रसिद्ध वकील राहुल कटगिरे यांची मुलाखत. उगारखुर्द फरीदखानवाडी येथील प्रसिद्ध वकील राहुल महादेव कटगिरे यांनी MAHANKARYA NEWS चॅनलचे आभार व्यक्त करीत त्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तरे दिली. राजकारणात आपली ओळख निर्माण करण्याच्या दिशेने आपण प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितलं.
सध्या ते कागवाड न्यायालयात वकिलीचे कार्य निभावत असून त्यांच्या कुटुंबात देखील त्यांचे चुलते धारवाड येथे तर दोघे भाऊ, एक बहीणही बेळगाव येथील न्यायालयात वकील आहे. राहुल कटगिरे सध्या वकिलीबरोबरच सामाजिक कार्यसुद्धा करत आहेत. सध्या त्यांनी राजकारणात आपली ओळख निर्माण करण्याच्या दिशेने प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी सुरेश शिंदे, उगार खुर्द.